दाणे महाली मोदी छाणे कंदील श्याम गाणे.
आम्हा जमीन मावे या झोपडीत माझ्या, आम्हा जमीन मावे या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी
आनंद
अर्वाचीन काळामध्ये तुकडोजी बाबांना झोपडीचं महत्व सांगितलं. पूर्वीच्या काळात त्याला पर्णकुटी म्हणायचे. या पर्णकुटीमध्येच हे सगळे संन्यासी राहिलेले आहेत. मोठे मोठे ग्रंथ संपदा जी निर्माण झालेली आहे ही सगळी झोपडीमध्ये झालेली आहे, महालात झालेली नाही, झोपडीत झालेली आहे. भास्कर भट्टाचा ग्रंथ शिशुपाळ वध रामदऱ्याला पूर्ण झालेला आहे. कालिदासाच्या तोडीचा असलेला हा महाकवी. संस्कृतमध्ये कालिदास म्हणजे फार जबरदस्त. कालिदासांना कुमार संभव आदी अनेक ग्रंथ लिहिले. अभिजात शाकुंतलम या संस्कृत ग्रंथाचं चिंतन करत असताना विदेशी लोकांनी सौंदर्य म्हणजे काय असतं आणि ते शब्दात कसं मांडता येतं ते कालिदासाकडून शिकावं असं म्हटलेलं आहे. त्या तोडीचा मराठीमधला हा कवी, ज्याचं नाव भास्कर भट्ट बोरीकर. शिशुपाळ वध नावाचा ग्रंथ लिहिला, उद्धव गीता नावाचा ग्रंथ लिहिला. उद्धव गीतेमध्ये चोवीस गुरूंचं आख्यान त्यांनी मांडलेलं आहे. अप्रतिम ग्रंथ आहे, अप्रतिम ग्रंथ आहे.
गुरुवर्य बाबुळगावकर बाबा यांनी भास्कराचं वर्णन करत असताना ते म्हणतात, कालिदासाचे रामटेक आणि तुझा रामदरा, मेघ निघाले येथोनी आणि तिथे बरसल्या धारा. कवितेचे मेघ, मेघदूत नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे कालिदासांनी, म्हणून तो शब्द साधलेला आहे बाबांनी. मेघ निघाले येथोनी आणि तिथे बरसल्या धारा. रामदऱ्याला धारा बरसलेल्या आहेत काव्याच्या. असं ते सुंदर काव्य बनवलेलं आहे कालिदास या भास्कर भट्टांनी. त्याची कविता, त्याचं वर्णन करताना ते म्हणतात, तुझी कविता लखलखणारी नभांगणातील तारा, साहित्यातल्या जणू तो कोहिनूर हिरा आहे, अशी तुझी कविता आहे. काय कमाल आहे म्हटले. शिशुपाळाचा वध वर्णिता हिंसा न भासली रुद्रभूमीमध्ये, सांग गड्या रे बाग कशी फुलवली. रुद्रभूमी आहे, स्मशानभूमी आहे. शिशुपाळ म्हणजे मारलं त्याला, म्हणजे वध केला म्हणजे स्मशानभूमीचं स्मशान तर निर्माण झालं ना, पण तसं वाटलं नाही. साहित्याची बाग फुलवलेली आहे. कशी फुलवलीस तू? तुझी चमत्कृती वेगळीच आहे. तू शृंगारिया कवी आहेस, असे भास्कर भट्ट बोरीकर सुंदर ग्रंथ निर्माण केला. नरेंद्र व्यासांनी रुक्मिणी स्वयंवर निर्माण केलं, भागवतातलाच भाग. साल कवी, नृसिंह कवी आणि नरेंद्र कवी तिघ बंधू आहेत. साल कवी आणि नृसिंह कवी यांनी रामायण आणि नलोपाख्यान असे दोन ग्रंथ लिहिलेले आहेत. रामदेवाच्या दरबारामध्ये देवगिरीला त्याचं वाचन चाललेलं आहे. कवी कसा दमदार असतो हे अगदी समजण्याजोगती गोष्ट आहे. किती श्रीमंत असतो कवी, त्याला पैशाचं प्रलोभन नसतं. कवीला भिकारी असू द्या पण पैशाचं प्रलोभन नसतं, आपल्या साहित्यावर त्याचं प्रेम असतं.
साहित्यावर त्याचं प्रेम असतं. जेव्हा राजदरबारामध्ये ते ग्रंथ वाचून दाखवले तेव्हा लोक वा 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 म्हणायला लागले. आता साहजिकच आहे, लोकांनी वा वा म्हणणं आणि आपला एक बंधू आहे छोटा, तो काहीच बोलत नाही, नरेंद्र. साहजिकच सालकवी आणि नृसिंह कवी यांनी त्याला म्हणलं, का रे म्हणे तू काहीच म्हणत नाही, आमची कविता कशी झाली? तर तो म्हणतो माहिती आहे कशी झाली. अरे म्हणे यापेक्षा तुम्ही द्वारकेचा सामान्य स्त्रियांचा बाजार जरी त्याचं जरी वर्णन केलं असतं तरी तुमच्या हाडाला भिडलेलं पाप नष्ट झालं असतं. प्रत्यक्षात कृष्णाचं वर्णन केलं असतं तर मग गोष्ट अधिक निराळी, सोने पे सुहागा. मग दोघे बंधू म्हणतात, लिही ना म्हणून तू मग काय, आम्ही नाही लिहिलं तर तू लिही. आणि त्यांनी लिहायला सुरुवात केली. अठराशे ओव्याचा ग्रंथ लिहिला गेला. अप्रतिम काय शब्दांचा बाजार आहे त्याच्यामध्ये. खर तर एकनाथांना हा ग्रंथ ऐकायला मिळाला असता, वाचायला मिळाला असता तर एकनाथांनी कौतुक केलं असतं नरेंद्राचं आणि म्हटले असते, शाबास नरेंद्रा, माझ्या अगोदर तू रुक्मिणीचं लग्न मराठीमध्ये लावलंस, आता मला ते लिहिण्याची गरज पडणार नाही, निश्चित म्हटलं असतं. इतका सुंदर ग्रंथ आहे तो. आणि रुक्मिणीच्या लग्नाचं वर्णन त्याच्यामध्ये आहे. ग्रंथाचं वाचन सुरू झालं. राजाने विचारलं, म्हणले तुमचे बंधुराज काय करतात? सालकवी आणि नृसिंह कवीला म्हणले लिखाण चालू आहे. झालं नाही का अजून? म्हणले होत होत आलेलं आहे. म्हणले लवकर सादर करा. आणि देवगिरीच्या दरबारामध्ये तो ग्रंथ वाचन सुरू झालेलं आहे. तो दिवस उजाडला. त्या तारखेला अनेक लोक आलेले आहेत. ग्रंथ श्रवण करण्यासाठी. गुरुवारी बाबुळगावकर बाबांची सुंदर कविता आहे त्याच्यावर. देवगिरीच्या दरबारी आज नवल एक वर्तले, रामदेवाच्या नशिबातही भीक मागणे आले. रामदेव राय राजा हा भिकारी बनलेला आहे त्या कवी पुढे. भिकारी काय म्हणतो? वाचन चालू असताना एका ओळीवरती, एका ओळीपाशी ते वाचन आलेलं आहे. देवाचे दादुलेपणाचा उबारा, न साहेची साता सागरा, भेन ओसरोनी माघारा, दिधली द्वारावती. सागर घाबरला म्हणे, सागर घाबरला. काय? आणि घाबरून सागरानं जागा दिली, मागे सरकला म्हणे भगवंताला. एवढं भगवंताचं मोठेपण. दुसरं वर्णन आलेलं आहे, फार सुंदर वर्णन आलेलं आहे, पण त्यातल्या या ओवीपर्यंत आल्यानंतर राजा रामदेवराय, महाराष्ट्राचा राजा, यांनी कवीला थांबवलं. कविराज थांबा. नरेंद्राने विचार केला, काय भानगड आहे? म्हणजे काय महाराज, हे काव्य आमच्या नावानं करून द्या. तुमच्या नावानं? हो. भविष्यामध्ये हे काव्य मी लिहिलं असं लोक म्हणतील. आपण करतो, आपलं साहित्य विकतो, आपलं साहित्य विकतो, आपलं मॉडेल विकतो, आपला प्रयोग विकतो. तुम्हाला माहिती आहे, फेसबुक नावाची जी कंपनी आहे त्याचा खरा मालक कोण आहे? ज्यांनी निर्माण केलं फेसबुक, हा आपला मराठी माणूस आहे आणि तो पुण्यातला आहे. आज जर ते फेसबुक आपल्या माणसाकडे असतं तर आज भारतातला सगळ्यात श्रीमंत माणूस राहिला असता. पण मार्क झुकेरनी त्याच्याकडून पेटंट घेतला, याला पैसे देऊन टाकले. काही सत्ता नाही याची. आम्ही विकून टाकतो, मोकळे होतो, दरिद्री बनतो. लक्षात घ्या, कवी नरेंद्रानं काय म्हणावं? म्हणे राजा, हे कृष्णावरचं काव्य आहे आणि कृष्णाला अर्पण केलेलं आहे, याच्यावर माझी सत्ता नाही. आणि मी जर पैसे घेतले, काय म्हटलं होतं त्या राजाने? म्हणे एका ओवीला एक सोन्याची मुद्रा देतो. एक ओवी एक सोन्याची मुद्रा, एक मुद्रा एक तोळ्याची. किती तोळ्याची? हो, एक मुद्रा एक तोळ्या. एक तोळा म्हणजे आजचे किती झाले? एक लाख. बरोबर. किती आहेत ओव्या? अठराशे. किती झाले रुपये? हम्म विचार करा, अठराशे लाख म्हणजे किती श्रीमंत झाला असता तो. पण त्याला सांगितलं तसं नाही जमत. आमच्या कवी कुळा बोलू लागे, अशी माणसं. राजाला सांगितलं, बऱ्या बोलानं माझ्या नावानं कर, नाही तर तुला हिसकावून घेईन मी ते. तिकडे भाऊ बसले, म्हणले महाराज त्या दुरुस्त्या करायच्या थोड्याफार. म्हणजे ठीक आहे, घेऊन जा, आज घेऊन जा, उद्या वापस आणून दे दरबारामध्ये. रात्री गेले तिघही भाऊ आणि तिघा भावांनी तीन तीनशे ओव्या लिहिल्या. हो, रात्रीतून कॉपी केल्या, रात्री तीन तीनशे ओव्या, नऊशे ओव्या लिहिल्या गेल्या आणि बाकी नऊशे ओव्या तशाच राहिल्या. राजाचे शिपाई आले, सांगितलं चला, ग्रंथ घेऊन गेले. कवी उदास झाले. कवीला वाटलं माझं अपत्य, माझं मूल, माझं बाळच हिसकावून नेलं या राजाने. रुक्मिणीचं लावलेलं लग्न मराठीमधून या राजानं उद्ध्वस्त करून टाकलं, हे लग्न लुटलं, हा राजा लुटारू आहे, अशी भावना त्या कवीची निर्माण झाली. आणि कविराज उदासले. आता या नगरामध्येही राहायचं नाही, या राज्यामध्येही राहायचं नाही. घरामध्ये कोंडून घेत होते, अन्न पाणी बंद करून टाकलं. भावानी विनंती केली, बळजबरी पाणी पाजलं, दूध पाजलं. दाढी वाढली, डोकी वाढली. ज्या कृष्णासाठी या काव्याला मी जन्म दिला, ते काव्य घेऊन शेवटपर्यंत मी जगणार होतो, ते वाचणार होतो, त्याचं पारायण करत करत मी भगवंताच्या प्राप्तीला जाण्याची माझी तयारी करून ठेवली होती. ते काव्य गेलं, मी लुटल्या गेलो. हे त्याच्या मनाला खूप झोपलं. नऊशे ओव्याचा लिप्यांतर केलेला ग्रंथ घेऊन काखोटीला बांधला, अंगावरच्या कपड्यानिशी एके दिवशी पहाटी हा कवी देवगिरीतून बाहेर पडला. तो कायमचाच कुठेतरी थांबायचं असं करत करत एका महानुभाव संन्याशाची भेट झाली. हे कृष्णाचे भक्त आहेत असं कळल्यावर त्याला खूप आनंद झाला. कृष्णावरचं आपलं काव्य त्यांनी त्याला वाचून दाखविलं. ते म्हणाले, वा सुंदर आहे, अप्रतिम आहे, तुमचं कृष्णावरती इतकं प्रेम आहे, काय करायचं ठरवले आता? काही नाही, मग शेवटचा क्षण कृष्णचरणावरती समर्पित करायचा आहे, बाकी आता कसलीच अपेक्षा. चला म्हणले, तुम्हाला कृष्णाचं तत्वज्ञान अधिक आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आमच्या गुरुकडे, आचार्यांकडे आणलं नागदेवाचार्य. कवी नरेंद्र रुद्रपूरला आलेला आहे. त्यानंतर स्मृती स्थळामध्ये कवी नरेंद्राचा अजिबात उल्लेख नाही. काळाच्या पडद्याआड कोपऱ्यामध्ये तो भगवंताचं नामचिंतन करत कधीही संपला कुणालाच कळलेलं नाही. असा रुक्मिणी स्वयंवरकार कवी नरेंद्र शके बाराशे दहा मध्ये हा ग्रंथ लिहिला आहे. बाराशे दहा मध्ये, ज्ञानेश्वरीच्या अगोदर. ज्ञानेश्वरी बाराशे बारा मध्ये लिहिल्या गेलेली आहे, हा बाराशे दहा मध्ये लिहिला आहे. मूर्ती प्रकाश बाराशे दहा मध्ये लिहिला आहे. भगवान गोपाल कृष्ण द्वारकेला आहेत, इकडे पांडवांची तयारी चालली आहे.
दुर्वासा ऋषी कुंती भोज राजाच्या घरी आलेले आहेत. कुंती भोजानं सांगितलं, इथं स्वस्थ वाटत असेल तर राहा आमच्या झोपडीमध्ये. चार महिन्याचा मुक्काम केला, पण म्हणला मला सेवेसाठी माणूस इथे पाहिजे रात्रंदिवस. कुंती म्हणे, बाबा चिंता करू नका, मी जबाबदारी घेते यांच्या सेवेची. कुंतीने ती जबाबदारी घेतली. ऋषी दुर्वासा काय मागतील कोण्या वेळेला सांगता येत नाही. शीघ्र कोपी, आवाज दिल्या दिल्या वस्तू समोर हजर पाहिजे, नाही तर श्राप द्यायचे. चार महिन्याचा कालावधी संपला आणि ऋषी दुर्वासा प्रसन्न झाले. म्हणजे कुंती, तू माझी मनोभावे सेवा केलीस, मी प्रसन्न झालो, माग तुला काय पाहिजे. आता कुंती अल्लड दहा अकरा वर्षाची असेल, ती काय फार मोठी होती असंही नाही, पण सेवाभावी वृत्ती. म्हटले मला काहीच नको, सगळं आहे माझ्याकडे, नाही पण मला तुला द्यायचंय. म्हणे मग तुम्हाला जे द्यायचं ते द्या, माझं काही म्हणणं नाही. ऋषी दुर्वासाने तिला पाच मंत्र दिले. सांगितलं, जेव्हा तुझं लग्न होईल आणि तू पतीच्या सहवासात जाशील त्यावेळेला या एका एका मंत्राचा उपयोग करायचा. तुला शूरवीर पुरुष जन्माला येतील तुझ्या पोटी, विद्वान पुरुष जन्माला येतील, सत्शील पुरुष जन्माला येतील. कुंतीने ते मंत्र घेतले, अवगत केले. ऋषी दुर्वासा आले तसे निघून गेले. आणि एक दिवस कुंती आंघोळ करत होती. सहज मनात विचार आला, मंत्र याने पुत्र निर्माण होत कसं शक्य आहे?
कुतूहल म्हणून तिने सूर्याचा मंत्र उच्चारला. नेमका सूर्योदय झालेला आणि सूर्यमंत्राचा उच्चार झाल्यानंतर सूर्यदेवता समोर हजर झाली. कुंती म्हणाली, महाराज माझं लग्न झालेलं नाही आणि तुम्ही माझ्यामध्ये प्रवेश जर केला तर माझं कसं होईल? सूर्य म्हणतो, कुंती माझाही नाईलाज आहे, कारण हा ऋषी दुर्वासांचा वर आहे. हा विचार तो आधीच करायला पाहिजे होता. सूर्याचा एक अंश कुंतीच्या शरीरामध्ये घुसला आणि कुंतीच्या पोटामध्ये क्षणे क्षणे गर्भ वाढायला सुरुवात झाली. काय करावं तिला कळेना. अल्लड असणारी कुंती, खोडकर असणारी कुंती, चंचल असणारी कुंती अचानक जड झाली. दिवस वाढत चालले. तिची सेविका दासी धात्री तिचं नाव, ती म्हणते, बाई हे काय आहे? मग तिने सगळा प्रकार सांगितला. धात्रीने ही सगळी गोष्ट गुप्त ठेवलेली आहे. नऊ महिने नऊ दिवस पर्यंत राजापासून इतरांपासून ती गोष्ट सगळ्यांपासून लपवलेली आहे. आणि राजमहालामध्ये कर्णाचा जन्म झाला. धात्रीने त्या बाळाला राजवस्त्रामध्ये गुंडाळलं, एका पेटीमध्ये बंद केलं. लाकडाची सुंदर पेटी आणली. कुंतीकडून हिसकावून घेतलं. नको ग धात्री, छोट बाळ आहे, माझ्यापासून दूर करू नकोस. धात्री म्हणाली, बाईसाहेब त्याचं नशीबच तसं आहे, त्याला तुम्ही तरी काय करणार, सोडा त्याला, त्याला तुम्ही सोडलं नाही तर तुम्ही उद्ध्वस्त होसाल. धात्रीनी जवळजवळ बळजबरीनी त्या बाळाला तिच्याकडून हिसकावून घेतलं, पेटीमध्ये टाकलं. अत्यंत देखणं बाळ, सुंदर, अंगी स्वयंभू असलेलं कवच, कानामध्ये मांसल असे कुंडल लखलख चमकणारे, जणू दोन बाजूला दोन सूर्य छोटे छोटे कानाला लावलेले आहे, अशा प्रकारचं तेज ते चमकत होत. राजवस्त्रात गुंडाळून पेटीत बंद करून तिने ती पेटी नदीच्या प्रवाहामध्ये सोडून दिली.
कुंती त्या गंगेला हात जोडते आणि गंगेला म्हणते, माते माझ्या बाळाचं रक्षण कर. गंगे गोदे यमुने माझा नव्हे तुझाची हा बाळ.